नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 31 जानेवारी 2025. आपण 22 तारखेला अंदाज दिला होता. 22 तारखेला आपण अंदाजामध्ये आपण 1 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारी, 3 आणि 4 फेब्रुवारीचा पाऊस आपण सांगितलेला नव्हता. तर त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता उद्या 1 फेब्रुवारी, तर 1 ते 4 फेब्रुवारी दरम्यान आपल्या राज्यामध्ये अजिबात कुठेही पावसाची शक्यता नाही आपण असा अंदाज दिलेला होता. आणि आपल्या राज्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. म्हणजे कान्याकोपऱ्यामध्ये जर पाऊस पडला तर तो दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असते, त्यामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा पाऊस असतो. कान्याकोपऱ्यामध्ये म्हणजे जसं की आपण नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितला, त्यामध्ये तेलंगणामध्ये पाऊस पडू शकतो. आणि जर इकडे आपण जर सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाऊस आपण सांगितला असता तर तो कर्नाटकमध्ये पाऊस असला असता. आणि इकडे आपण जर अमरावती विभागामध्ये पाऊस सांगितला असता तर मध्य प्रदेशमध्ये पाऊस असला असता. आणि इकडे धुळे, जळगाव इकडे जर पाऊस असता तर तो हा गुजरातमध्ये पाऊस पडलेला दिसून आला असता. अशा प्रकारे तर आपण तशा कुठल्याच महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागामध्ये पाऊस सांगितला नव्हता. वातावरण आपण क्लिअर कोरडे वातावरण राहील आपण असा अंदाज दिलेला होता. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर पूर्ण भारतामध्ये जर पावसाचं पाहिलं वातावरण जर पाहिलं 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारीच्या दरम्यानचं, तर पूर्ण भारतामध्ये जम्मू काश्मीर वगळता, जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होत असते. जम्मू काश्मीरच्या पर्वतीय डोंगराळ भागामध्ये, लेह लडाख या भागामध्ये तो भाग वगळता भारतामध्येच कुठेही पावसाची शक्यता नव्हती. आपण अंदाज तसा 22 तारखेलाच दिलेला होता. फक्त आपण अंदाज म्हणजेच आपण दुसऱ्या राज्याचे नाव नव्हते घेतलेले, म्हणजे त्या अंदाजामध्ये नव्हते घेतलेले. म्हणजे एकंदर आपण जर पाहिलं तर ज्या प्रकारे आपण राज्यामध्ये पाऊस कोरडं वातावरण पूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा कोरडे वातावरण सांगितलं, संपूर्ण राज्यामध्ये कोरडे वातावरण सांगितलं होतं. म्हणजे राज्याच्या भोवतालच्या आपल्या राज्य महाराष्ट्राच्या भोवतालचे जे राज्य आहे त्यामध्ये सुद्धा कोरडे वातावरण सांगितलेले होते, असाच त्याचा हे होतो. तर आपल्या भारतामध्येच म्हणजेच 1 ते 4 फेब्रुवारी दरम्यान भारतामध्येच कुठेही पावसाची शक्यता नाही. अगदी तामिळनाडू, श्रीलंका या भागामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तामिळनाडू एकदम श्रीलंकाच्या टोकाला म्हणजे तामिळनाडू या भागामध्ये तिथेच फक्त तुरळक ठिकाणी, आज इतरत्र कुठेही पावसाची शक्यता नाही. पुढे राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये पाऊस पडेल अशा बातम्या येत होत्या, तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून धुळे पहिल्या स्टार्टिंगला म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये पहिल्या टर्नमध्ये सांगत होते की जे 22 तारखेच्या अगोदर 22 तारखेपर्यंत सांगत होते की महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि विदर्भामध्ये आपण तिकडे सुद्धा पाऊस नाही म्हणून सांगितले होते. आणि नंतर नंतर जसं जसे तारीख जवळ येत गेली म्हणजे 24 तारखेपासून पुढे ते 27 तारखेपर्यंत सांगत होते की तो पाऊस हा गुजरातमध्ये पडेल. गुजरात, राजस्थान, त्याचबरोबर महाराष्ट्राचा जो धुळे, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता असं दाखवत होते. पण कमेंटमध्ये सुद्धा मी सांगत होतो की आपल्या शेतकरी मित्रांच्या कमेंट आलेल्या, आपल्या शेतकरी भावांच्या कमेंट आलेल्या आहेत. तर त्यांनासुद्धा चाळीसगाव इथून कमेंट आलेली होती की पाऊस पडेल का. तिथंसुद्धा आपण स्पष्ट सांगितले होते की तिथंसुद्धा पावसाची शक्यता नाही, अजिबात तिथे सुद्धा पाऊस पडला नाही. कमेंटमध्ये आपण त्याचे उत्तर दिलेले होते. धुळे, जळगाव, चाळीसगाव ह्या जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हे धुळे जळगावमध्ये आणि जळगाव, धुळे आणि नाशिक हा भाग हा थोडाफार म्हणजेच गुजरातच्या साईडचा भाग म्हणला तर समजले म्हणलं तरी काय हरकत नाही. या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. तर हा झाला आपला अंदाज. एकूण जर पाहिलं आपण तर भारतामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नव्हती आणि त्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये तर पावसाची शक्यता नव्हतीच अशा प्रकारे. आणि आता जर वातावरण जर पाहिलं तर 10 तारखेपर्यंत वातावरण हे कोरडं राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी निश्चित आपले जे काम आहे ते नियोजन पद्धतीने स्वतः करायचे आहेत. हरभर काढणीला आले असेल तर हरभऱ्याची सुद्धा काढणी करून घ्यायची आहे आणि गहू काढणीला येत असेल तर गहू, तूर, अजून कांदा हे पिकांना सुद्धा कुठलीही पावसाची धोका नाही. आणि 10 तारखेपर्यंत काढून घ्यायची मात्र 12 म्हणजे 10 तारखेपर्यंत. आणि पुढे मात्र पावसाची शक्यता आहे, फेब्रुवारीच्या मध्यावधीमध्ये पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.